सर्व पालकांना आणि विद्यार्थ्यांना नमस्कार. आपली जी सिरीज चालू आहे ज्यात मी तुम्हाला वेगळ्या वेगळ्या ज्या काही एक्झाम्स आहेत त्या एक्झामबद्दलची माहिती देते. मागच्या एक्झाममध्ये आपण बघितलं तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण MTSE ही परीक्षा आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितली होती. यावेळेला आपण NTSE बघणार आहोत. दोघांमध्ये काय फरक आहे तो सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओ जसा जसा आपला पुढे जाईल तसं तसं सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमचे जे कोणी मित्रमैत्रिणी असतील, तुमच्या शाळेमधले कोणी मित्रमैत्रिणी असतील किंवा तुमच्या ओळखीतले कोणी असतील की जे आता दहावीत आहे, तर त्या दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी हा जो व्हिडिओ आहे हा अतिशय महत्त्वाचा आहे, कारण इथून पुढचं जे काही आहे ते त्यांच्या करिअरसाठी इम्पॉर्टंट असतं, बरोबर. दहावी हा आपल्या करिअरचा टर्निंग पॉईंट असतो आणि तो टर्निंग पॉईंट अतिशय महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. NTSE exam बद्दलची सगळी माहिती, की एक्झाम कशी होते, काय होते, एक्झाममध्ये काय काय आहे, कोण एक्झाम देऊ शकतं, एक्झामची पात्रता काय आहे, वयोमर्यादा काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपण आज डिस्कस करणार आहोत. ठीक आहे. तो NTSE ची जी परीक्षा आहे ती NTSE ची परीक्षा घेतली जाते. NTSE म्हणजे काय? नॅशनल टॅलेंट सर्च एक्झामिनेशन, राष्ट्रीय प्रज्ञाशोध परीक्षा. ठीक आहे. MTS आपण मागच्या व्हिडिओत बघितला होता, महाराष्ट्र प्रज्ञाशोध परीक्षा, महाराष्ट्र टॅलेंट सर्च एक्झामिनेशन. दोघांमध्येही अतिशय थोडे थोडे फरक आहेत, ते फरक आपण बघणार आहोत. ठीक आहे. NTSE ची एक्झाम जी आहे ही दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी असते. ठीक आहे. फक्त दहावीचे विद्यार्थी NTSE ची एक्झाम देऊ शकतायत. MTS ची एक्झाम जी आहे, MTSE ची एक्झाम, ती एक्झाम 8वी, 9वी आणि 10वी अशा तीन वर्गातले विद्यार्थी जे आहेत ते देऊ शकतात. ही जी परीक्षा आहे NTSE ची, ही NCERT द्वारे घेतली जात असते. ठीक आहे. तो ह्या एक्झामला घेण्याचा सगळ्यात महत्त्वाचा उद्देश काय आहे, तर जे काही हुशार विद्यार्थी आहेत त्या हुशार विद्यार्थ्यांना आर्थिक मदत केली जावी म्हणून ही परीक्षा घेतली जात असते. दहावी नंतरचं त्यांचं पुढचं जे काही शिक्षण आहे, अगदी PhD पर्यंत जरी ते विद्यार्थी शिकत असेल तर त्यांना PhD पर्यंत स्कॉलरशिप जी आहे ती स्कॉलरशिप मिळत राहते. ठीक आहे. तो दहावीच्या परीक्षा विद्यार्थ्यांसाठी आहे. तो या सगळ्या ज्या गोष्टी आहेत या आपण डिटेलमध्ये एक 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 बघूयात. तर आता ही जी परीक्षा आहे या परीक्षेमध्ये दोन स्टेजेस असतात. पहिली स्टेज असते स्टेट वाईज, राज्यस्तरीय परीक्षा. ठीक आहे. मग राज्यस्तरीय परीक्षेमध्ये जे कोणी विद्यार्थी पास होतील त्यांच्यासाठी दुसरी स्टेज असते राष्ट्रीय स्तरावरील परीक्षा. ठीक आहे. राज्य स्तरावरची जी काही परीक्षा आहे त्याच्यासाठी तुम्हाला तुमच्या राज्यातले जे काही तुमचे पुस्तकं आहेत, ठीक आहे, म्हणजे जसं आता आपण महाराष्ट्रातले विद्यार्थी आहोत, मग महाराष्ट्राचे जे काही आपले SSC बोर्डाचे पुस्तकं आहेत ते पुस्तकं आपल्याला वाचावे लागतात, त्या पुस्तकांचा आपल्याला अभ्यास करावा लागतो राज्यस्तरीयसाठी. ठीक आहे, स्टेज 1 साठी. स्टेज 2 साठी मात्र आपल्याला NCERT चे जे काही पुस्तकं आहेत ते NCERT चे पुस्तकं आपल्याला सॉल्व्ह करायला लागतात, त्या पुस्तकांचा आपल्याला अभ्यास करावा लागतो. ठीक आहे. आणि मग आपल्याला त्या दोन्ही स्टेजेसमध्ये पास होता येतं. आता या एक्झामसाठीची पात्रता काय आहे, कोणते विद्यार्थी असे आहेत की जे ही परीक्षा देऊ शकतात. ठीक आहे. तर सगळ्यात पहिली पात्रतेची अट काय, दहावीचा विद्यार्थी असायला हवा.
जो विद्यार्थी आत्ता या मिनिटाला 10वीत शिकतोय तोच फक्त ही परीक्षा देऊ शकेल. दुसरी अट काय की त्या विद्यार्थ्याने भारतीय नागरिक असायला पाहिजे, तो विद्यार्थी जो आहे तो भारतीय नागरिक असायला पाहिजे. तिसरी अट काय, वय जे आहे ते त्या विद्यार्थ्याचं 18 पेक्षा कमी पाहिजे. 18च्या वरचं जे आहे त्या विद्यार्थ्यांना ही परीक्षा देता येत नाही. आणि तिसरं काय आहे की ही परीक्षा फक्त एकदाच देता येते. ज्या वर्षी तुम्ही 10वीला आहात त्याच वर्षी आयुष्यात एकदाच तुम्हाला ती परीक्षा देता येणार आहे. जर तुम्ही पुढच्या वर्षी द्यायचं ठरवलं, परत चला मी 10वीला आता आहे मग मी आत्ता पण देतो आणि मग नंतर मी पुढच्या वर्षी पण परत 10वीला ऍडमिशन घेईल, परत बाहेरनं ऍडमिशन घेईल आणि मग बाहेरनं ऍडमिशन घेऊन परत परीक्षा देईल, तर अशा पद्धतीने तुम्हाला ते करता येत नाही. तुम्ही ज्या वेळेला 10वीला आहात पहिल्यांदाच तुम्हाला ती परीक्षा देता येते. ठीक आहे. आता या एक्झाममध्ये जर आपण बघितलं तर त्याचा पेपर पॅटर्न जो आहे तो थोडासा MTSE परीक्षेसारखाच आहे. ठीक आहे. MTSE परीक्षेमध्ये सुद्धा आपले दोन पेपर होते, पहिला होता मॅटचा आणि दुसरा होता सॅटचा. ठीक आहे. सेम इथे पण आहे, फक्त आता तिथले जे पेपर होते ते एका सेटिंगमध्ये तुम्हाला वेळ मिळतो. 90 मिनिटाचे जे काही पेपर आहे, पहिला पेपर येतो 90 मिनिटं तुम्ही सोडवायचा, तो जमा करायचा, लगेच दुसरा पेपर येतो 90 मिनिटं तो सोडवायचा आणि मग असं 3 तासानंतर तुम्हाला बाहेर सोडलं जातं. ठीक आहे. इथे मात्र काय होतं, पेपर 1 संपला की मध्ये तुम्हाला वेळ मिळतो आणि मग तुम्हाला पेपर 2 जो आहे त्याची तो देता येत असतो. ठीक आहे. दोन्हीच्या दोन्ही पेपर जे आहेत ते MCQ मध्ये असतात. मेंटल ॲबिलिटी टेस्ट म्हणजे तुमचा बुद्धिमत्ता चाचणीचा जो पेपर आहे, बुद्धिमत्ता क्षमता चाचणीचा जो मानसिक क्षमता चाचणीचा पेपर आहे तो तुमच्या 10वीच्या हिशोबाने असतो. म्हणजे थोडासा आतापर्यंत तुम्ही जे काही स्कॉलरशिपच्या वगैरे पेपर दिलेले त्याच्यापेक्षा थोडासा काठिण्य पातळी वरची असणार आहे. ठीक आहे. आणि सॅटचा जो पेपर आहे, स्कॉलिस्टिक ॲप्टिट्यूडचा जो पेपर आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला तुमचे जे काही पुस्तकं आहेत, तुमचे 8वी 9वी 10वीचे जे काही पुस्तकं आहेत त्या पुस्तकांमधले जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नांवर किंवा त्याच्यातलं जे काही कंटेंट आहे त्याच्यावर तुमचा हा पेपर 2 असणार आहे. दोन्हीच्या दोन्ही पेपर MCQ स्वरूपात असतात. म्हणजे काय, तर तुम्हाला 100 प्रश्न 120 मिनिटांमध्ये ऑप्शन चूज करून सोडवायचे. तुम्हाला उत्तरं लिहायचे नाहीये, तुम्हाला हाताने उत्तरं लिहत बसायचं आहे का नाही, तुम्हाला 4 पर्याय दिलेले असणार आहे, त्यातला एक पर्याय तुम्हाला बरोबर निवडायचा आहे. ठीक आहे. मॅटमध्ये जर आपण बघितलं, मॅटमध्ये आपली तर्कशक्ती, पॅटर्न, आकृती, तुलना, लॉजिकल रिझनिंग या सगळ्या गोष्टी असतात आणि या सगळ्यांचे मिळून 100 प्रश्न असतात जे तुम्हाला 120 मिनिटात सोडवायचे आहे. त्याच्यानंतर तुम्हाला ब्रेक मिळणार आणि मग तुमचा दुसरा पेपर सुरू होणार. मग दुसरा जो पेपर आहे याच्यामध्ये तुमचे गणिताचे पण प्रश्न असणार, विज्ञानाचे पण असणार, सामाजिक शास्त्राचे असणार, लँग्वेजचे असणार, इंग्लिशचे, असे सगळे मिळून तुमचे 100 प्रश्न असणार आणि ते सुद्धा तुम्हाला 120 मिनिटांमध्ये म्हणजे 2 तासांमध्ये सोडवायचे असतात. ठीक आहे. त्याच्यानंतर अभ्यासक्रम जर आपण बघितला तर NCERT चे 9वी आणि 10वीचे जे काही पुस्तक आहेत त्याच्यावर तुमचा अभ्यासक्रम बेस्ड असतो. ठीक आहे. त्याच्यासाठी तुम्हाला काय काय पुस्तकं वाचायचे, गणित, विज्ञान, इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र आणि इंग्रजी हे सगळे जे तुमचे NCERT चे पुस्तक आहेत ते NCERT चे पुस्तकं तुम्हाला या एक्झामसाठी वाचावे लागतात. ठीक आहे. आता यातनं काय मिळतं, तर यातनं 11वी आणि 12वीसाठी म्हणजे तुम्ही जर एक्झाम दिली आणि तुम्ही ती एक्झाम क्वालिफाय झालात जर तुम्ही NTSE exam qualify झालात तर तुम्हाला 11वी आणि 12वीसाठी मंथली स्कॉलरशिप मिळेल. मंथली बेसिसवर तुम्हाला पैसे जे आहेत ते तुमच्या अकाउंटमध्ये येतील. आणि दुसरं जर आपण बघितलं, जर त्याच्या पुढचं जे शिक्षण आहे, 12वीच्या पुढचं, मी तुम्हाला म्हणाले ना की अगदी PhD पर्यंतच्या शिक्षणासाठी सुद्धा आर्थिक मदत जी आहे ती गव्हर्नमेंटकडनं केली जात असते. ठीक आहे, उच्च शिक्षणासाठी आर्थिक मदत होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, राष्ट्रीय स्तरावर तुमची ओळख जी आहे ती निर्माण होते एक हुशार विद्यार्थी म्हणून. ठीक आहे, त्याच्यानंतर याची जी तयारी आहे ती तयारी कशा पद्धतीने केली गेली पाहिजे, तर दररोज अभ्यास करायचा. रोज आपण ठरवायचं की रोज मी एक चॅप्टर करणार आहे, रोज मी 2 चॅप्टर करणार आहे, NCERTचे 2 चॅप्टर मी अगदी शांततेत वाचून काढणार आहे, त्यांच्यामधले जे काही प्रश्न उत्तर मला येत असतील, अडत असतील ते सगळे मी चेक करणार आहे, ते समजून घेणार आहे, कन्सेप्ट सगळ्या मी समजून घेणार आहे. म्हणजे रोजचा तुमचा अभ्यास जो आहे तो कॉन्स्टंट पाहिजे सगळ्यात पहिलं. दुसरं म्हणजे NCERTच्या पुस्तकांचं हे तर झालं सांगून, ठीक आहे. पुढचं काय आहे तर प्रश्नपत्रिका ज्या आहेत, प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर ज्याला आपण म्हणतो, तर प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर सुद्धा तुम्ही सॉल्व्ह केले पाहिजे. आणि ते सॉल्व्ह करताना तुम्ही काय करायचं आहे, टाइम मॅनेजमेंट करायचं आहे, कारण तुमच्याकडे फक्त 2 तास आहे. 2 तासामध्ये 100 प्रश्न तुम्हाला सोडवायचे, त्यात गणित पण आहे, बुद्धिमत्ता पण आहे. ठीक आहे, तो हे गणिताचा जो पेपर आहे तुमचा 60चा जो पेपर आहे, 60च्या पेपरमध्ये तुम्हाला गणिताचा पेपर आहे. ठीक आहे, म्हणजे 120 मिनिटामध्ये तुम्हाला विज्ञान पण आहे, तुम्हाला सामाजिक शास्त्र पण आहे, तुम्हाला लँग्वेज पण आहे आणि गणित पण आहे. त्याच्यामुळे टाइम जो आहे तो टाइम तुम्हाला इथे मॅनेज करावा लागणार आहे. पुढचं म्हणजे टाइम तुम्हाला इथे सुद्धा मॅनेज करावा लागणार आहे. त्यामुळे प्रॅक्टिस जी आहे ती टेस्टची जास्तीत जास्त झाली पाहिजे. जितकी जास्त प्रॅक्टिस होईल तितकं जास्त तुम्हाला वेळेचं नियोजन होणार आहे. तर अशा पद्धतीने वेगळ्या वेगळ्या ज्या एक्झाम्स आहेत त्या वेगळ्या वेगळ्या एक्झाम्सची आपण पूर्ण डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत पुढे पण जाऊन. या एक्झाम बद्दलची जर तुम्हाला काही अजून माहिती हवी असेल किंवा दुसरी अशी कुठली एक्झाम असेल की जिची माहिती तुमची इच्छा आहे की मी ती माहिती तुम्हाला सांगावी, सगळे डिटेल्स मी तुम्हाला सांगावे, तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. म्हणजे मग मी पुढचे जे काही व्हिडिओज आहेत ते त्या माहितीसाठी घेऊन येईल नक्कीच. Thank you.